न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा मुरब्बा आणि बरेच काही मी देवराम सामेरे पंचायत समिती माझे सदस्य मी कोणत्याच पक्षात प्रवेश केलेला नाही धन्यवाद मी ठाणे जिल्ह्यात कधी गेलो नाही मला कधी विचारले नाही आणि शिंदे गटात मी कधी प्रवेश करणार नाही मी जोपर्यंत आहे तोपर्यंत साहेबांचं अमित राहणार मी त्यांना कधी सोडणार नाही माझे नाव लक्ष्मण चंद्र पोकळे ग्रामपंचायत गाडघर सरपंच मी बाळासाहेब कुमकर अकोले मी गेले चाळीस वर्षापासून शिवसेना पक्षाचं काम करतो आजही मी शिवसेना पक्षात उपतालुका प्रमुख पदव आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही मागील काही दिवसापूर्वी अकोले तालुक्यातून काही लोकांनी इतर पक्षामध्ये प्रवेश केले आणि त्या यादीमध्ये माझं देखील नाव आहे पण मी कुठल्या पक्षात गेलेलो नाही म्हणून त्या लोकांचा मी निष्कतो ओके मी भाऊसाहेब रावगाव गोल्डे तालुका अकोले जिल्हा अहमदनगर मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये विभाग प्रमुख म्हणून काम करतो आणि मी कुठेही बी कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आहे आणि आम आमचं काम तालुका पातळीवर एक पदाधिकारी असल्यामुळं मी आणि संगतासाठी भरपूर काम करतो त्याच्यामुळं काही दुसऱ्या पक्षात जाण्याचा काही संबंधच येत नाही नमस्कार मी स्वाती संदीप शेनकर मी दोन हजार पंधरा साली अपुले नगरपंचायतमध्ये नगरसेविका म्हणून निवडून आले होते त्यावेळी मी राष्ट्रीय काँग्रेसची सदस्य म्हणून पाच वर्षात सोळा प्रभाग प्रभाग क्रमांक सोळामध्ये मी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे त्यानंतर दोन हजार एकोणावीसला मी आमदार किरण लांबेसाहेब यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चार वर्ष या पक्षाची महिला तालुकाध्यक्ष म्हणून काम केलेलं होतं त्यानंतर मी जवळपास एक वर्षभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच महिला जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम केलेलं होतं मी एकोणावीस नऊ दोन हजार तेवीसला जिल्हाध्यक्ष या पदाचा राजीनामा दिलेला आहे त्यानंतर मी कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही किंवा कुठल्याही पक्षामध्ये मी काम करत नाही आता नमस्कार मी रामदास दामो खंडवे सरपंच पांगरी चालू पदावर आहे तर मी आपले सदाशिव लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच आम्ही काम करतो या पक्षामध्ये तेव्हा नवीन परीक्षा पक्षामध्ये जायचं माझं काहीच कारण नाही मुळात आमचे बाजीराव दाराडे साहेब यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यापासूनच जा आमचं का काम चालू आहे आणि दुसऱ्याचा पक्ष शासना संघ जायचं आपलं काही कामच नाही मुळात हे काम करायचं आपल्याला मनापासून पुरेतेने स्थापन जसं पक्ष केला त्यापासून आपण हे काम करतोय आणि ते पुढे मी चालूच ठेवणार आहे तेव्हा मुळात आपल्याला दुसऱ्या पक्षामध्ये जायची काही गरजच नाही तेव्हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाला खंबीर आहोत असं मी सांगतो जाहीरपणे नमस्कार मी पंढरनाथ मुरलीधर उघडे माझे सरपंच पक्ष पक्षप्रवेशाच्या काही कल्पना नसल्यामुळं मी त्या दिवशी गैरहजर होतो आणि मी शासकीय सेवेत असल्यामुळं मला काही या याच्यात सक्रिय होता येणार नाही मी संदीप रामनाथ मेंगाळ चितोंडी माझी सरपंच मी अजूनपर्यंत पर्यंत शिंदे गटात प्रवेश केलेला नाहीये आणि मी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता नाहीये मी फक्त लोकांनी निवडून दिले म्हणून मी लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे मी सौसाधना निलाभंग गर्धनी ग्रामपंचायत सरपंच आहे ज्या शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला असलेल्या ज्या यादीमध्ये सरपंच पदाचं नाव गर्दनी गावचं म्हणून रमेश खोडके म्हणून नाव जे लागलेलं ला आहे ते चुकीचं नाव आहे मी कोणत्याही या शिंदे गटात प्रवेश केलेला नाही आहे पण मी सरपंच पदाला ग्रामपंचायत गर्दनी गावात कार्यरत कार्यरत आहे आणि जो चुकीचं नाव जे लागलेलं ला आहे रमेश खोडके म्हणून तो खानापूर ग्रामपंचायतीचा सदस्य आहे एप्रिल या महिन्यामध्ये अकोले तालुक्यातील बरेचशा कार्यकर्त्यांनी ठाणे या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला त्या प्रवेशामध्ये अकोल्या तालुक्यातल्या बरेचशा कार्यकर्त्यांनी प्रवेश केला असं दाखवलेलं आहे परंतु प्रामुख्याने एकंदरीत चौकशी केली असता चार सहा कार्यकर्ते सोडून त्यामध्ये कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केलेला नाही मी दत्ता देशमुख उपसभापती नाकोले तालुका मी भारतीय जनता पार्टीचं गेले पस्तीस वर्षापासून काम करतो आजपर्यंत मी कुठल्याही पक्षामध्ये कधी प्रवेश केलेला नाही आणि जो काही माझा पक्षप्रवेश हा दाखवलेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आणि पटा असून तो कुठल्याही प्रकारचा कोणी ग्राह्य धरू नये मी पहिल्यापासून एकाच पक्षाचं काम करतो इथून पुढेही करत राहील त्यामुळं माझा पक्ष प्रवेश हा जे कायदेशीर दाखवण्यात आलेले तो रद्द करण्यात यावा अशी मी संबंधित पक्षाला किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो मी सुलोना संत ग्रामपंचायत कोकणवाडी सरपंच मी आतापर्यंत कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही मी लोकनियुक्त सरपंच भगवान लव हुकले ग्रामपंचायत पाचपटवाडी तालुका आपले जिल्हा अयनगर मी आतापर्यंत कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नसून मी आहे त्याच पक्षात राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट या पक्षाचं मी किरण डॉक्टर किरण लामटे साहेब आमदार यांच्या अंतर्गत मी काम करतोय त्याच्यामुळे मी कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही विठल पुनाजी गोडे किर्डे लोकनियु लोकनियुक्त सरपंच मी आजपर्यंत कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही आणि मारुती मेहंगाळ यांच्याशी माझा कधी संपर्कही नाही आणि मी कधी त्यांच्याशी त्यांच्या पक्षात प्रवेशही केलेला नाही मी गणपत नामदेव डगळे किरगिरी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच तर मी आ, आता विधानसभेला अमित भागेशर पवार गटाच्या मार्फत काम केलं आणि मी त्यांच्याच पक्षामध्ये आजही काम करतोय मी कुठल्याही पक्षात कोणाबरोबरही गेलो नाही मारुती मेघा यांना मी ओळखतही नाही आणि तोही मला ओळखत नाही आणि माझी त्याची कधी गाठ भेटते नाही तर त्यांच्याबरोबर मी कुठल्या पक्षात जायला कधी गेलोच नाही ते कधी माझ्या जवळही आले नाही मी मंदा पंढरनाथ लेंगे लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत बाबळवंडी मी शिवसेना शिंदे गटाच्या कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाही रमन विटी सरपंच मी मारुती मेंघाळ शिवसेनेत प्रवेश केला नाही मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षाची प्रवेश जय महाराष्ट्र मी मच्छिंद्र कुमार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख म्हणून गेली पंधरा वर्षापासून मी अकोल्या तालुक्याची जबाबदारी म्हणून घेऊन काम करतो आहे गेली एक दोन महिन्यापूर्वी अकोल्यातील का काही तथाकथित लोकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला केल्याबद्दल आमचं काही दुमत नाही परंतु आमच्या अकोला तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या काही पदाधिकारी व शिवसैनिकांची मान्य एकनाथ शिंदे यांना खुटी यादी देण्यात आली दोन चारशे शिवसैनिकांची यादी देऊन यांनी माझ्यासोबत शिंदे गटात प्रवेश केला आहे असं चुकीची माहिती एकनाथ शिंदे साहेबांना दिलेली तर त्या कृतीचा मी प्रथम जाहीर निषेध करतो आणि माझं त्यांना सांगणं आहे तुम्ही एकनाथ शिंदे गटामध्ये गेलात तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहे परंतु आमच्या शिवसैनिक शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील उद्धवसाहेब ठाकरे असतील आदित्यसाहेब ठाकरे असतील आम्ही शिवसैनिकां जन्म ज्या पक्षात झाला त्याच पक्षात मार मारणार आणि म्हणून तुमची फोकरची प्रसिद्धी करण्यासाठी एकनाथ शिंदेसाहेबांना फसू नका तुम्ही गेले त्या चा पक्षात चांगलं काम करा तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत परंतु आमचे जे शिवसैनिक तुमच्याबरोबर एकनाथ शिंदे साहेबांच्या गटामध्ये प्रवेश केला नाही तुमची उंची वाढावी म्हणून खोटी नाटी यादी तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिली परंतु आशाने माणसं मुद्दे होत नाही तुम्ही काम करा लोक जवळ प्रेमाने बोला तुमच्याबरोबर लोक येतील पण काम काहीच करायचं नाही आणि खोट्या नाट्या याद्यात यायचं हे बंद करा आणि म्हणून बोलण्यासारखं खूप फार आहे याच्यावर माझं बोलण्याचं काहीच काम नाही परंतु अनेक शिवसैनिकांची यादी संधी गटात प्रवेश करा अशी आहे म्हणून या ठिकाणी मला हे दोन शब्द बोलायचे पाहिजे मी देवराम